धुळे तालुक्यातील श्री क्षेत्र येथून दरवर्षीप्रमाणे हबप बाबा यांच्या मार्गदर्शनात पायी दिंडी काढण्यात येत असते सदरचे हे बत्तीसावे वर्ष असून आज मोर्शेवाडी येथून या पायी दिंडी सोहळ्यात प्रारंभ करण्यात आला या दिंडीच्या माध्यमातून गावगावी भजन कीर्तन केले जाते पर्यावरणाचा समतोल राखावा याकरिता वृक्षाचे महत्त्व वृक्षारोपण याविषयीचा संदेश प्रवचन व कीर्तनातून दिला जातो व्यसनमुक्तीचा संदेश कीर्तनातून देत समाज प्रबोधन केले जाते सदर श्री क्षेत्र मोर्शेवाडी येथून ही पायी दिंडी निघाली असून वातावरणात पायी दिंडी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झाली आहे आज मुळशोळी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा प्रस्थान होत आहे गुरुवरी गुरुरी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न आहे खऱ्या अर्थानं यासाठी या, या दिल्ली प्रस्थानासाठी आदरणीय परमपूज्य परमादरणीय आमचे आशुकजा पागोडी आमचे परमसज्जे आमचे मार्गदर्शक गुरुवर्य युवराजजी महाराज नकानेकर आमचे भैयासाहेब आणि समस्त गावकरी भजनी मंडळ यांच्या म अथक परिश्रमाने हा सोहळा संपन्न होत आहे खऱ्या अर्थानं गवडीबाबांचं नाव या खानदेशात फार मोठं उज्ज्वल आहे एका सांप्रदायिक कुटुंबाने कसं जगावं एका वैराग्यवानानं कसं राहावं हा संदेश वारकरी संप्रदायाला देणारा महान कार्य जर कोणी करत असेल ते आमचे बाबा आहेत आजपर्यंत काय आमचं बाबांनी जे कार्य केलं ते के खऱ्या अर्थानं वापरण्याजोगे आणि बाबांचा दिंडी सोहळा सुख आणि चांगल्या पद्धतीने व्हावं बादा आणि बाबांची इच्छा आहे पंढरपूरच्या पंडरंगा चरणी मी प्रार्थना करतो की माझा खान्देश परिसर संपूर्ण महाराष्ट्र या विश्वामध्ये बळीराजानं चांगल्या पद्धतीनं अक्षम व्हावं बळीराजाचं चांगलं राज्य यावं याच्यासाठी मेघराजाला आणि इंद्रदेवाला सुद्धा प्रार्थना केली आणि पूर्णपणे वरून राजा प्रसन्न व्हावं ही जिच्छा या दिंडीच्या मार्फत करण्यात आली आणि वृक्षदिंडी सोहळासुद्धा खऱ्या अर्थानं वृक्षांची लागवड कशी होईल या दिंडीच्या मार्फत हा संदेश दिला जाते खऱ्या अर्थानं पादुका पूजन या ठिकाणी दिनेश आकोडे रानमाळा यांच्या हस्ते झाले भगवान अप्पा गौडी साईबाबानगर नगरसेवक थुळस पूजन हिरामानप्पा गोडी अध्यक्ष गिरशिवसा धुळे ध्वजपूजन पूजन अशोकप्पा जे आत्ताच आपल्यासमोर उपस्थित आहेत जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय धुळे राहुल महाराज गोंधडी दिंडीचे अध्यक्षेत हरिभक्तप्रायण प्रकाश महाराज बा पुना नगाव दिंडीचे उपाध्यक्षेत अबो फा किशन पणाना नगाव दिल्लीच्या खजिनार पुंजारा माण्णा हिंमत नगर मालेगाव दिल्लीचे भ्रमण पंढरपूर कर्नाटक आळंदी त्र्यंबकेश्वर पैठण फार मोठा असा प्रस्थान आहे ज्याला कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी हरिभक्तप्रायण गौडी बाबा यांचा नंबर इथं देता होता मी तेवीस चौऱ्याहत्तर एकाहत्तर एकोणऐंशी सदानंद गौडी त्र्याण्णव सत्तर अकरा दहा ऐंशी पुण्याच्या सर्वांचं धन्यवाद आणि अशीच आमच्यासोबत आहात अशी बाबांच्या चरण